नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत आहे. आज मी खारी डाळ करणार आहे हरभऱ्याची. तर चला मग त्यासाठी लागणारे साहित्य बघूया आणि ती कशी बनवायची ती पण बघूया. एक वाटी मी हरभऱ्याची डाळ घेतली आहे, थोडीशी कमी आहे पण घेतलेले मस्त अशी होते बघा. आता हे काय करणार, भिजत ठेवणार आहे. तर आता ह्याला स्वच्छ धुवून घेतलेले आणि धुवून घेणार आहे आणि मग ह्याच्यात पाणी ओतून भिजत ठेवणार आहे. एक 4-5 तास तरी चांगली भिजवून ठेवणार आहे. आता हे भिजवून ठेवले होते बघा, मस्त अशी भिजलेले आहे. 4-5 तास झालेले आहे, ते चांगले अशी भिजलेले आहे बघा बघा. आता काय करणार आहे, ही सुकवून घेणार आहे एका सुती कपड्यावर. सगळं पाणी काय ह्यातलं काढून टाकलेलं आहे, सुती कपडा घेतलेला आहे. आता याच्यावरती मी वाळत ठेवणार आहे, म्हणजे सुकवून घेणार चांगली, पूर्ण असं पाणी त्यातलं सुकलं पाहिजे म्हणून मी आता सुकवून घेणार. आणि सुतीच कपडा घ्यायचा आहे बरं का, तिळकोटचा कपडा घ्यायचा नाही, नंतर ते पाणी काय होतंय सुकत नाही, त्यामुळे मी सुती कपडा घेतलेला आहे. तुम्ही पण सुतीच कपडा घ्या आणि असं पसरून ठेवा चांगलं. हे बघा पसरून ठेवलेलं आहे, आता चांगलं हे होईल बघा. हो का, यातलं सगळं पाणी असं सुकलेलं आहे, पूर्ण सुकून गेलेले आहे बघा, काय सुद्धा पाणी नाही याला. आता तळून घेणार आहे ही डाळ, चांगली सुकून घ्यायची आहे बरं का. एका ताटात मी काढून घेतलेले, आता एका ताटात काढलेले बघा, चांगले असे सुकलेले, काय सुद्धा पाणी नाही, पाणी अजिबात बिलकुल ठेवायचं नाही पाणी. तेल मी गरम करत ठेवलं होतं, चांगलं तेल कडकडीत गरम झालेलं आहे. थोडीशीच घ्यायची बरं का डाळ आणि अशी तळून घ्यायची. बघा यातलं पाणी सुकल्यामुळं काय असं तडतड वाजत नाही, काय नाही काय नाही, त्यामुळं चांगली अशी तळून घ्यायची. आणि कमी गॅसवर हा, अशी फास्ट नाही तळायची, फास्ट तळले ना तर अशी अजिबात बिलकुल बी ही तळली जात नाही, त्यामुळं जरा कमी गॅसवरच तळा. हे बुडबुड्या जोपर्यंत शांत होत नाही त्यांना तोपर्यंत आपली डाळ तळली असं समजायचं नाही. हे पूर्ण शांत झाल्यावरच मग तळली असं समजायचं. याला असं हलवत राहायचं बरं का नीट व्यवस्थित. कुरकुरीत होते आणि मस्त अशी खायला पण एकदम भारी होते बघा, म्हणून चांगली तळून घ्यायची आहे बघा. हे बुडबुड्या कमी झाल्या का नाही याच्यावरच्या, चांगल्या अशा बुडबुड्या कमी झालेल्या त्या. आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. हे थोडेसे अजून मस्त असे हे करून घेते. चांगले तळलेले एका प्लेटमध्ये काढून घेते.
झारे मोठा असल्यामुळं लगे हे होत नाही. तुम्ही छोटा झारे पण घेतला तरी पण चालतोय. मी आता एका ताटामध्ये हे काढून घेतलेले बघा. कडक झालेले आहे बरं का. ते तळतानाच एकदम आवाज असा येत होता त्याचा, तर मग कडक झालेली आहे डाळ. तुम्ही पण अशीच नक्की ट्राय करा बरं का, चांगली होती खायला. सगळे आता मी तळून घेणार आहे उरलेली पण डाळ. खमंग भाजून घ्यायची आहे डाळ, कारण थोडी जर कच्ची राहिली ना ती अशी खुसखुशीत नाही, म्हणजे खुसखुशीत ती कसली तर वेगळीच लागते, कडक नाही लागत. त्यामुळे चांगली नीट तळून घ्या, वेळ लागतोय पण चांगली तळून घ्यायची, खायला पण लय भारी होते. आता मी सगळे डाळ काढलेले. आता लाल तिखट थोडंसं टाकलेलं आहे, थोडंसं मीठ, थोडंसं चाट मसाला टाकलेला आहे. चाट मसाल्याने चांगली एकदम डाळ लागते, खमंग लागते. आता थोडीशी हळद टाकायची. हे बघा, हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे मी. चांगलं मिक्स करून घ्यायचं बरं का, म्हणजे खायला मस्त अशी लागते. त्याला चांगलं तिखट मीठ असं लागलं पाहिजे, म्हणून चांगलं असं मिक्स करून घ्या अगोदर. आणि तुम्हाला जर कमी वाटत असेल तिखट तर तुम्ही थोडंसं तिखट टाकलं तर चालतंय. मी थोडीशी थोडीशी तिखट केलेली आहे, कारण ही डाळ ही तिखट असल्याशिवाय चांगली नाही लागत, त्यामुळे मी थोडीशी तिखट केलेली आहे डाळ. आणि चांगली अशी मिक्स करून घेतलेली आहे. मिक्स करून घेतल्यावर आता ही एका डब्यात पॅक बंद डब्यात अशी भरून ठेवायची. किती पण दिवस खाल्ली तरी पण चालते. मग या खायला डाळ कशी वाटली मला कमेंट.